नमस्कार, कशा आहात सगळ्याजणी? चला तर मग आज आपण पन्हं बनवायचं आहे. हे तीन कैऱ्या घेतलेल्या आहेत मी, स्वच्छ पाण्याने धुवून पुसून कुकरला लावलेले आहेत उकडून घेण्यासाठी. पूर्वी काय करायचे की ज्या कैऱ्या असायच्या ना, तर ती सकाळी चुलीमध्ये घालायचं आणि ते भाजून घ्यायची कैऱ्या, आणि त्या कैऱ्या रा पहिले रांजण राहायचे पाण्यासाठी साठवण्याचं, तर त्या रांजणामध्ये टाकायचं, ते रांजणामध्ये दिवसभर ठेवायचं. चार वाजता मग ते बाहेर काढायच्या, कारण कैऱ्या थंड पडायचे ना, मग मग त्याचं पन्हं करायचं. पूर्वी फ्रीज वगैरे राहायचे नाहीत, त्यामुळं ते पाण्यामध्ये टाकायचं, रांजणामध्ये पाणी खूप थंडगार पडायचं ना, तर त्याच्यामध्ये दिवसभर कैऱ्या ठेवायच्या भाजून घेतलेल्या, आणि त्याचं पन्हं बनवायचं. माझी आजी एकदम उत्तम पन्हं बनवत होती. तर ह्या त्याच ह्याच्यानं मी हे कैरीचं पन्हं बनवते. आणि आता हे मी उकडून कैऱ्या घेतलेल्या आहेत, तीन कैऱ्या आहेत, मी साल काढून घेते आणि त्याचा गर जे आहे ना, तर तो मी चाळणीवरतीच खिसून, म्हणजे तुम्ही हाताने पण चुरून घेऊ शकता. तर मी काय केलं की हे चा पुरण वाटायची चाळणी आहे ना, त्या पुरण वाटायच्या चाळणीवरती मी आता हे आंब्याचा कैरीचा गर जे आहे ना, तर ते घासून घेते. बघा एकदम मस्त, त्यामध्ये काही येणार नाही, गुटळी येणार नाही किंवा असं जाडसर निघणार नाही. हातानं चुरल्यानंतर जाड निघतं ना, तर ह्यामधून कैरीचं पण पल्प जे आहे ना, तर तो एकदम उत्तम निघतो. त्याला परत काही गर करायची गरज नाही, मिक्सरलासुद्धा फिरवायची गरज नाही. पण पण मी इथं पुदिना घालून मी मिक्सरला फिरून घेणार आहे, तर त्याकरता सांगते, तुम्ही जर नसेल हे कराल तर हे असंही चालतं. तर हे तिन्ही कैऱ्या मी चाळणीवरती घासून घेतलेल्या आहेत. बघा, बघू शकता खाली किती मस्त एकदम गर झालेला आहे. आता ह्यामध्ये मी सव्वाशे ग्रॅम वजनानं म्हटलं तर सव्वाशे ग्रॅम मी गूळ घातलेला आहे. गूळ मिक्सरला मी बारीक करून घेतलेला आहे. बघा, गूळ घातल्यानंतर कलर एकदम किती छान आलेला आहे. वेलची पूड टाकलेली आहे मी. तुम्ही यामध्ये जायफळ पण टाकू शकता. बडीशेप जे असतो ना, तो भाजून मस्त बारीक त्याला वाटायचा आणि मग बडीशेप पण तुम्ही घालू शकता. जिऱ्याची पूड पण भाजून तुम्ही घालू शकता. तर अशा पद्धतीने मी फक्त वेलची टाकलेली आहे. आता ह्यामध्ये मी पुदिना टाकणार आहे. पुदिना ह्याकरता खरं तर पुदिना उन्हाळ्यामध्ये खरं तर शरीराला थंडावा देणारा एक हे आहे. खरं तर पुदिना सगळ्या ह्याच्यामध्ये वापरला जातो. तर हे पन्ह्यामध्ये खरं तर वापरा, कारण पन्ह्यामध्ये पुदिना घातला ना खूप छान होतो. आणि पन्हं पण ह्यासाठी प्यायचं की पूर्वी काय व्हायचे, उन्हाळा कसा कडक राहायचे, कारण त्यावेळेस असे एवढे फॅन वगैरे नव्हते, कूलर नव्हतं, ए सी नव्हती, काही नव्हतं. त्यामुळे हे उन्हाचा दाह जे कमी करण्यासाठी हे पन्हं करून दररोज झाडाची आंबे ताजी ताजी तोडून आणायची, चुलीला भाजायचं, रांजणामध्ये टाकायचं, थंड झाल्यानंतर त्याचं गूळ घालून पन्हं एकदम मस्त करून ते सगळेजण प्यायचे. ह्या अशा पद्धतीनं हे पन्हं बनवायची प पूर्वी. आता हे झालेलं आहे, मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे आणि आता हे गाळून घेतलेलं आहे. आणि जे मी ते उरलेलं पल्प आहे ना, तर ते मी एका बरणीमध्ये, काचेच्याच बरणीमध्ये तुम्ही भरून ठेवा. काचेच्या भरणीमध्ये मस्त दोन ते तीन महिन्यापर्यंत ते राहतं. उन्हाळा अख्खा तुम्ही पन्हं पिऊ शकता. फ्रीजला ठेवा, काही होणार नाही. ज्यावेळेस आपल्याला पन्हं प्यायचं आहे त्यावेळेस एक चमचा घ्यायचा, ग्लासमध्ये घालायचं आणि गोड आपल्याला जर कमी असेल थोडंसं साखर टाका आणि पिऊ शकता. ह्यामध्ये खडीसाखर पण टाकू शकता, कारण गूळ उष्ण असतो, त्यामुळं खडीसाखर थंड असते. कोण कोण खडीसाखर पण टाकतात, पण खडीसाखर टाकण्यापेक्षा गुळाची चव खूप छान लागते आणि गुळापासूनच पन्हं पहिल्यापासून बनत आलेलं आहे, त्यामुळं मी गुळाचाच पन्हं बनवलेला आहे. आणि ते मी गर काढून ठेवलेलं आहे फ्रीजला, जेव्हा पाहिजे तेव्हा आपण पन्हं करून पिऊ शकतो. आता झालेलं आहे माझं पन्हं, बघा बघू शकता ग्लासमध्ये ओतलेलं आहे, वरतून थोडंसं पुदिना लावलेला आहे. तर कसं वाटलं माझं पन्हं, उचला आणि प्या. तर ठीक आहे, शेअर करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करायला विसरू नका. अशा पद्धतीनं तुम्ही पण पन्हं बनवा आणि प्या. मस्त उन्हाळ्यामध्ये थंड देतो, शरीराला थंडावा देणारं हे मस्त कैरीचं पन्हं आहे.